मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामटेक मतदारसंघातील कन्हान तालुक्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज होणाऱ्या सभास्थळाची पाहणी केली. रामटेक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा येथे पार पडणार आहे. ही प्रचार सभा यशस्वी व्हावी यासाठी केलेल्या तयारीचा तसेच उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांचा मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः आढावा घेतला. विदर्भात काल संध्याकाळपासून मुसळधार पाऊस पडल्याने या सभास्थळाला देखील या पावसाचा काही प्रमाणात फटका बसला आहे. त्यामुळे पावसाने कितपत नुकसान झाले आहे आणि त्या सुधारणा करून पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा कशी यशस्वी करता येईल यासाठी मुख्यमंत्र्यांनी सभास्थळाची पाहणी केली, झालेल्या तयारीचा आढावा घेतला, तसेच सभेचे नियोजन करणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार कृपाल तुमाने, आमदार आशिष जयस्वाल आणि शिवसेनेचे पूर्व विदर्भातील पदाधिकारी उपस्थित होते.